नमस्कार भावांनो बहिणींनो, तर मी आहे फुलवाला दिनकर, हे तर तुम्हाला माहितीच आहे. भावांनो, मी काढला होता काल एक व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये भावांनो मी म्हणलं होतं जर कोणाला अभिषेकसाठी फुलं लागत असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि भावांनो आज मला एक ऑर्डर आलेली सुद्धा आहे. चला सध्या तर मी फुलं तोडायला जात आहे. हे बघू शकता, हे झोऱ्या घेतलेला आहे फुलं तोडण्यासाठी. तर आता मला इतकाला पाण्यात जायचं आहे फुलं तोडण्यासाठी. तर भावांनो हे आहे आमच्या शेतातलं खंडोबाचं मंदिर. तर बघू शकता आमचा खंडोबा इथं बसलेला आहे. हे बघा, याचं नाव मोत्या आहे भावांनो. तर हे कुत्रा आहे आणि ही इकडे बघू शकता तळा आहे. तळ्यामध्ये बदकं सुद्धा आलेत भावांनो, दोन बदकं आले तर ते उडून जायच्या अगोदर तुम्हाला दाखवतो. तर भावांनो हे आहे आपलं कमळाच्या फुलाचं तळं आणि तळ्यामध्ये बघा बदकं कसे थांबलेले आहेत पाण्यामध्ये मस्तपैकी. आणि भावांनो धोकार पोहत होते, इकडे तिकडे फिरत होते, मात्र आम्हाला बघून आता मस्तपैकी थांबलेले आहेत. तर हे बघू शकता आपल्या तळ्यामध्ये किती सारे फुलं उगवलेले आहेत. तर आता हे फुलं तोडायला मला जायचं आहे. आणि आता बघू शकता बदकं जे आहेत पुढं पुढं जात आहेत भावांनो. तर भावांनो आता बदकं तर उडूनच जाणार आहेत, कारण की मी पाण्यामध्ये जाणार आहे आणि ते पण उडून जाणार आहेत. उडून जाताना कसे दिसतात ते तुम्हाला दाखवतो. भावांनो बदकं गेलेले आहेत उडून आणि आता मी फुलं तोडणार आहे. तर भावांनो शेवटी मी तळ्यामध्ये आलेलो आहे आणि 3 फुलं तोडलेले आहेत भावांनो. तर मला 108 फुलाचा ऑर्डर आलेला आहे. तर आता फुलं सगळे तोडणं झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा भावांनो माझ्या पुढे किती सारे कमळाचे फुलं आहेत. हे आता फुलं सर्व काही मला तोडायचे आहेत बरं का. तर भावांनो तळ्यातली मी सर्व काही फुलं तोडलेली आहेत. बघू शकता तळ्यामध्ये एक पण फुल नाहीये. तर अर्धी फुलं माझ्यापाशी आहेत आणि अर्धे फुलं मी मंदिरापाशी नेऊन ठेवलेत भावांनो. चला तिकडे जाऊयात. चला तर भावांनो मी आता आंघोळ करायला जातो आणि आंघोळ करून येतो भावांनो. आणि हे फुलं जे आहेत यांची गड्डी बांधतो भावांनो. आणि गड्डी बांधताना सुद्धा तुम्हाला दाखवतो की याची गड्डी कशी बांधतात. तर 10 फुलाची एक गड्डी बांधायची असती. तर शेवटी भावांनो मी आलेलो आहे आंघोळ करून. तर हे बघू शकता आता सुरुवातीला काय करणार आहे, हे 2 फुलं मी माझ्या देवाला वाहणार आहे खंडोबाला. चला भावांनो हे आपलं खंडोबाचं मंदिर आहे.
तर भावांनो, देवाला फुलं वाहिलेली आहेत. तर आता मी फुलांच्या गड्ड्या कशा बांधतो हे तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, 10 फुलाची गड्डी कशी बांधतात तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर भावांनो, हे 10 फुलं आहेत. तर आता बघा, ही फुलाची एक कांडी पकडायची खालून आणि असा साल काढायची आणि ही साल काय करायची भावांनो, अशी गुंडाळायची याला. हे बघा, ही अशी गुंडाळली का परत थोडीशी गुंडाळायची आणि इथं बांधून टाकायची बघा. आणि परत दुसऱ्या फुलाची साल काढायची आणि परत तशीच बांधायची भावांनो, जरा खालून. हे बघू शकता. हे बघा भावांनो, मी बांधलेली आहे फुलाची गड्डी. तर इथं एक बांधून ठेवलेली आहे आणि ही एक बांधलेली आहे. तर सर्व गड्ड्या मी बांधून घेतो भावांनो. तर भावांनो, शेवटी एकच गड्डी राहिलेली आहे बांधायची आणि हे इतके फुलं उरलेले आहेत, बघू शकता, 4 फुलं उरलेले आहेत. ह्या इतक्या गड्ड्या बांधलेल्या आहेत भावांनो. तर ही आता शेवटची गड्डी कशी बांधतो तुम्ही बघा.
तर हे बघू शकता भावांनो, ही फारच मोठी गड्डी आहे. तर ही गड्डी बांधायला फारच अवघड गेलेली आहे मला. आणि त्याचनंतर दुसरी गोष्ट म्हणजे भावांनो, ह्या गड्डीमध्ये नुसते मोठाले फुलं राहिलेले आहेत, नुसते मोठाले फुलं. ही गड्डी 100ला जरी दिली तरी पण परवडणार नाही, मात्र 50ला देणंही देणं आहे भावांनो, कारण की सौदा झालेला आहे. तर भावांनो, सगळ्या गड्ड्या बांधलेल्या आहेत. आणि हे बघू शकता, ह्या जे एक्स्ट्राच्या कांड्या राहिलेल्या आहेत, तर यायला काय करायचं आहे, असं तोडून टाकायचं आहे. बघू शकता मी अशा तोडत आहे. भावांनो, अशा जे कांड्या जर आपण तोडल्या ना, याच्यामुळं काय होतंय की आपल्याला हे झोऱ्यात टाकण्यासाठी सोप्या जातात आणि इतकाल्या लांब जर ठेवल्या तर लय अवघड जातात भावांनो. त्याच्यामुळं अशा हे करायच्या, बघू शकता. चला तर भावांनो, या सगळ्या गड्ड्यांच्या कांड्या तोडून घेतो. तर तुम्हाला भेटतो मी आता डायरेक्ट औंढ्यामध्ये. तर फायनली भावांनो, गड्ड्या बांधून झालेल्या आहेत. आता झोऱ्यामध्ये गड्ड्या मी टाकत आहे, बघू शकता. तर किती गड्ड्या टाकल्यात, 5 गड्ड्या टाकल्यात बघा. आणि ही सहावी. सातवी गड्डी. तर भावांनो, 4 गड्डे उरलेले आहेत. 4 गड्डे आता हे काय करतो, बरोबर पैकी टाकतो, जितक्या मावतील तितक्या, नंतर 1-2 हातात घ्यावं लागेल. भावांनो, 9 गड्डे नका बसलेले आहेत झोऱ्यामध्ये आणि ह्या 2च गड्डे राहिलेले आहेत बाहेर. बघून घ्या भावांनो, इतका झोऱ्या भरलेला आहे फुलांना. आता हे औंढ्यामध्ये नेऊन द्यायचे आहेत मला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Dinkar Davale आहे. तर मित्रांनो, ह्या इथं कमळाचे फुलं, मी कमळाचे फुलं विकत असतो. तर भावांनो, मला आज आली होती 108 फुलाची ऑर्डर. तर हे 108 फुलं मी आणून दिलेत यांना. तर भावांनो, हे कमळाचे फुलं आहेत, तर 10 फुलाची एक गड्डी असती आणि एक फुल 5 रुपयाला पडते भावांनो. तर एक गड्डी 50 रुपयाला. तर बघू शकता, फार असे सुंदर कमळाचे फुलं आहेत. तर शेवटी भावांनो, मी फुलं आणलेली आहेत. तर हे बघू शकता, हे 108 फुलं आहेत भावांनो. तर यांनी घेतलेले आहेत अभिषेकसाठी. तर भावांनो, जर तुम्हाला हे फुलं आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.